शारदीय नवरात्र दोन हजार पंचवीस यंदा बावीस सप्टेंबरला सुरू होणार आहे, ते दोन ऑक्टोबरपर्यंत असणार आहे. या अकरा दिवसाच्या कालावधीमध्ये आपल्याला आई भगवतीची जास्तीत जास्त सेवा करायची आहे. कुळाचार करायचा असतो, कुळधर्म करायचा असतो. प्रत्येक समाजामध्ये कुळधर्माची थोडी इकडे तिकडे पद्धत असते. आपण ह्या नवरात्रीच्या कालावधीमध्ये मग आपण होम हवन करत असतो, कन्यापूजन करत असतो, देवीची ओटी भरत असतो, अशा विविध गोष्टी आपण करत असतो. आता ह्या घटस्थापनेचा शुभ मुहूर्त काय आहे ते आपण बघूया. सगळेच जण शुभ मुहूर्त पाळता असं नाही, काही ठिकाणी पाळलं जातं तर काही ठिकाणी शुभ मुहूर्त पाळला जात नाही. आता सगळ्यात आधी आपण राहू काळ आवर्जून पाळावा, कारण या राहू काळात ना कुठलेही शुभ काम आपण करत नाही. आता हा जो राहू काळ आहे तर तो कधी आहे, तर तो उद्या म्हणजेच सोमवारी सकाळी साडेसात ते नऊ वाजेपर्यंत असणार आहे. हा दीड तासाचा राहू काळ असणार आहे. तर ह्या दीड तासाच्या राहू काळ सोडून तुम्ही दिवसभर कधीही घटस्थापना करू शकता. पण त्यातल्या त्यात जर शुभ मुहूर्त बघायला गेलं तर दोन शुभ मुहूर्त आहे असं म्हटलं गेलं आहे. त्याच्यातला पहिला शुभ मुहूर्त मी तुम्हाला सांगते, जो सकाळी सहा वाजून नऊ मिनिटां ते आठ वाजून सहा मिनिटांपर्यंत असणार आहे. आता त्याच्यामध्ये येतो तो जो राहुकाळ आहे त्याच्यात तर आपल्याला घटस्थापना नाही करता येणार, पण जो दुसरा सुद्धा मुहूर्त आहे जो दुपारी अकरा वाजून एकोणपन्नास मिनिटं ते बारा वाजून अडोतीस मिनिटांपर्यंत आहे. तर या दोन मुहूर्तामध्ये तुम्ही घटस्थापना करू शकता, किंबहुना तुम्ही दिवसभरात घटस्थापना करू शकता. फक्त राहू काळ मात्र टाळावा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.